सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. हा व्हिडिओ अत्यंत अर्जंट बनवण्याचं कारण असं झालं आहे की उद्या म्हणजे 14 तारखेला महाराष्ट्र बंदची सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सर्व समाज बांधवांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्यांची भावना अशी झालेली आहे की मनोजदादा जरांगे यांनी 10 तारखेपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाने घेतलेली नाही आणि लवकरात लवकर अध्यादेश मंजूर व्हावा आणि सगळे सोयरेचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि सर्व समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहे. पण लढा शांततेचा आहे आणि शांततेत पार पाडायचा, त्यामुळं सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी कडकडीत महाराष्ट्र बंद पाळण्याचं हाती घेतलेलं आहे. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की अचानक बंद न करता आज आपण रीतसर प्रशासनाला निवेदन देऊन उद्याचं जे महाराष्ट्र बंद आपण करतोय ते रीतसर निवेदन देऊन महाराष्ट्र बंदची प्रक्रिया करावी. मी सर्व व्यापारी महासंघाच्या सदस्यांना विनंती करतो की आपण या लढ्यामध्ये, मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपलं योगदान द्यावं. तसेच अभ्यासक असतील, जुने चळवळीतले सहकारी असतील, सर्व 18 पगड जाती आणि 12 बलुते समाजाला सर्वांना एक आवाहन करतो की मराठा समाजाची जी अंतिम टप्प्यातली लढाई आहे, जी मनोजदादा जरांगे हे लढत आहेत, तर या लढ्यामध्ये आपलं योगदान असू द्या. आणि उद्या जे सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी जो बंद पाळलेला आहे त्यामध्ये कृपया सहभागी व्हा. आणि मी मराठा समाज बांधवांना एक आवाहन करतो, कुठल्याही प्रकारची जाळपोळ, तोडफोड, रस्ता रोको न करता अत्यंत शांततेने आपापल्या गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये तुम्ही बंद पाळा. परीक्षांचा पिरियड आहे, काही विद्यार्थी हे परीक्षेला जातील तर त्यांना मार्ग मोकळा करून द्या. रुग्णवाहिका असतील, आपदग्रस्त परिस्थिती असेल, वयोवृद्ध असतील, अशांना सहकार्य करा. कुठल्याही प्रकारचा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्या. पोलीस प्रशासनालाही सहकार्य करा. कुणीही उग्र आंदोलन करायचं नाही. मनोजदादा जरांगे अशा कुठल्याही तोडफोडीचं, जाळपोळीचं, रास्ता रोकोचं उग्र आंदोलनाला समर्थन करत नाही. तरी मी या व्हिडिओच्या मार्फत सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की अत्यंत शांततेने आपण महाराष्ट्र बंद पाळावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपल्याला आनंदाचा क्षण जो 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती आहे, आपल्याला अत्यंत धूमधडाक्यात आणि उत्साहात साजरी करायची आहे. त्यामुळं प्रशासनालाही आम्ही एक आवाहन करतो की येत्या 15 तारखेच्या आत आपण ह्या मराठा अध्यादेशावर कारवाई करून सगळे सोयऱ्याचा प्रश्न मार्गी लावा. म्हणजे आमची येणारी 19 फेब्रुवारी शिवजयंती ही आम्ही धूमधडाक्यात आणि जल्लोषात साजरी करू. आमची ही विजयी मराठा आरक्षणाची विजयी शिवजयंती साजरी व्हावी अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय करा, शांत बसणार आहेत आम्ही. तुम्ही पाणी घेतलं तर आम्ही शांत बसणार आहे. ऐका ना दादा, ऐका, तुम्ही थोडं घ्या, थोडस पाणी घ्या, नंतर मग झोपा. आम्हाला तुमची गरज आहे दादा. तुम्ही असं पडले मग आम्ही कसं करायचंय? तुम्ही उठा, तुम्ही पाणी घेतलं तर आम्हाला आधार येतो ना. तुम्ही जरा तुम्ही आधार जर दिला तर आम्हाला चालता येणार आहे, नाही तर चालता आम्हालाच येणार नाही तुमच्या आधी. त्यासाठी तुम्ही आधी पाणी घ्या. तुम्हाला पाणी घ्या, काय करता येते तेवढं करा. तुम्हाला राहणार आहे मागे तुमच्या. एवढे असं गळून नाही बसायचं. उठा ना, उठा ना दादा, तुम्ही उठा, उठा, थोडं का होईना पाणी घ्या. पाणी घ्या, उठा, थोडं पाणी घ्या, थोडं घ्या पाणी. कोणाचं पाणी?
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. हा व्हिडिओ अत्यंत अर्जंट बनवण्याचं कारण असं झालं आहे की उद्या म्हणजे 14 तारखेला महाराष्ट्र बंदची सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सर्व समाज बांधवांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्यांची भावना अशी झालेली आहे की मनोजदादा जरांगे यांनी 10 तारखेपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाने घेतलेली नाही आणि लवकरात लवकर अध्यादेश मंजूर व्हावा आणि सगळे सोयरेचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि सर्व समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहे. पण लढा शांततेचा आहे आणि शांततेत पार पाडायचा, त्यामुळं सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी कडकडीत महाराष्ट्र बंद पाळण्याचं हाती घेतलेलं आहे. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की अचानक बंद न करता आज आपण रीतसर प्रशासनाला निवेदन देऊन उद्याचं जे महाराष्ट्र बंद आपण करतोय ते रीतसर निवेदन देऊन महाराष्ट्र बंदची प्रक्रिया करावी. मी सर्व व्यापारी महासंघाच्या सदस्यांना विनंती करतो की आपण या लढ्यामध्ये, मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपलं योगदान द्यावं. तसेच अभ्यासक असतील, जुने चळवळीतले सहकारी असतील, सर्व 18 पगड जाती आणि 12 बलुते समाजाला सर्वांना एक आवाहन करतो की मराठा समाजाची जी अंतिम टप्प्यातली लढाई आहे, जी मनोजदादा जरांगे हे लढत आहेत, तर या लढ्यामध्ये आपलं योगदान असू द्या. आणि उद्या जे सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी जो बंद पाळलेला आहे त्यामध्ये कृपया सहभागी व्हा. आणि मी मराठा समाज बांधवांना एक आवाहन करतो, कुठल्याही प्रकारची जाळपोळ, तोडफोड, रस्ता रोको न करता अत्यंत शांततेने आपापल्या गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये तुम्ही बंद पाळा. परीक्षांचा पिरियड आहे, काही विद्यार्थी हे परीक्षेला जातील तर त्यांना मार्ग मोकळा करून द्या. रुग्णवाहिका असतील, आपदग्रस्त परिस्थिती असेल, वयोवृद्ध असतील, अशांना सहकार्य करा. कुठल्याही प्रकारचा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्या. पोलीस प्रशासनालाही सहकार्य करा. कुणीही उग्र आंदोलन करायचं नाही. मनोजदादा जरांगे अशा कुठल्याही तोडफोडीचं, जाळपोळीचं, रास्ता रोकोचं उग्र आंदोलनाला समर्थन करत नाही. तरी मी या व्हिडिओच्या मार्फत सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की अत्यंत शांततेने आपण महाराष्ट्र बंद पाळावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.